पाच बोटं हे पाच वेगळे समाज देखील असू शकतात, पाच वेगळे जाती असू शकतात, किंवा आपण शेतकरी, महिला, गरीब, युवा हे सगळे वेगळे असू शकतात. पण ह्या पाच बोटं जी ही जर वेगळी राहिली तर काय येऊ शकत नाही. जर ताकद बघायची असेल पाच बोटांची तर ती पाच बोटं एकत्र यायला लागतात, ही ताकद असते. आणि ती जर ताकद तुमच्यामधली जर बघायची असेल तर ती जरा पाच बोटं वरती करा आणि एकत्र करून दाखवा मला, वज्रमूठ करून दाखवा. ही आहे महाराष्ट्राची वज्रमूठ, ज्याला कोणीही थांबवू शकत नाही. ही आहे महाराजांची, ही छत्रपती शिवरायांची वज्रमूठ आहे, ही आपल्या संविधानाची वज्रमूठ आहे, ही आपल्या सामान्य नागरिकाची वज्रमूठ आहे, ही महाराष्ट्राची वज्रमूठ आहे. तुम्ही लढायला तयार आहात का? तुमच्या न्याय हक्कांसाठी लढायला तयार आहात का? महिला सुरक्षेसाठी लढायला तयार आहात का? शेतकरी संविधान, शेतकऱ्यांचं जे सन्मान आहे त्याच्यासाठी लढायला तयार आहात का? तरुणांच्या नोकऱ्यांसाठी ते लढायला तयार आहात का? महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढायला तयार आहात का? लढायला तयार असाल तर दोन्ही हात वरती करून ती ताकद मला द्या आणि आशीर्वाद द्या. ही ताकद आहे एकजुटीची. ही जर ताकद आपण एकत्र ठेवली तर कोणी आपल्याला मागे खेचू शकत नाही.